काकू, तिला बसायला देत नाही मला.
हो. उचला तुम्ही पोता, तेवढं पण होत नाही. फायनली आमच्या टीव्ही चालू झालं. हे वायफाय बसवलं. तुम्ही उचलून ठेवा. थांबा, मी झाडू मारते. ठेवा. अं, झालं झालं, वायफाय बसवलं. आता टीव्ही झालं, तेच करायचं बरं का श्री. हा, एवढं दिवस वायफाय वगैरे काहीच लावलं नव्हतं, फक्त टीव्ही आणलं होतं दीपावलीमध्ये. ए उठा, चला श्री जानू ट्युशनला चल. ए उठ गा येडी, उठा. टीव्ही चालू झालं की संपलं. मित्रांनो बघा, टीव्ही चालू झाल्यावर हे कसं बसले. ट्युशनला जायचं तरी पण बसलेत बर का तसंच. ए ट्युशनला जायचं की नाही? अजून किती पाच मिनिट आहे तुमचा? हे ना सं- सायंकाळी पाच सहा सहा वाजता चहा पितोय, चहा दूध बिस्किट वगैरे खातोय. ह्याला आज ते पण आठवण नाही बरं का. आणि टीव्ही चालू झाल्यावर ह्यांनी बसले तसं का. म्हणून मी इतका दिवस टीव्ही चालू केलं नव्हतं, वायफाय पण लावलं नव्हतं, डिश पण लावलं नव्हतं. हे असं करतात म्हणून शाळेमध्ये लक्ष देत नाही, काय नाही, अभ्यास लक्ष नसतं, काय नसतं. टीव्ही चालू झालं की ए उठा उठा, ए, तोंड वगैरे धुकी, चला उठा, ए उठा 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 उठा, ए उठ के. रिमोट कुठं गेला? बंद करते आता मी रिमोट. काय नको थोबाड घेऊन तुझे. ए उठ चल, आता बंद करते. ह्यांनी काय बसीनात का? हे कोणतं आहे मला पण समजेना. हा आता झालं बंद. चला तोंड धू, फ्रेश हो थोडा. बघा असं करतात मुलं टीव्ही चालू केलं तर. म्हणून मी टीव्ही चालू केलं नव्हतं इतकं दिवस. ह्याला अजून चहा दूध पण करून द्यायचं, ते पण आठवण नाही आमचं स्त्रीला काहीच नाही. त्याचं मग मुलांचं असं असतंय बघा.